हा वेदांश बोल, चल क्वेश्चन वाच.
एक आगगाडी सकाळी 5:45 ला सुटते आणि पुढल्या स्टेशनवर 9:20 ला पोहोचते. पुढल्या स्टेशनवर पोहोचण्यासाठी तिला किती वेळ लागतो? तर सर, आपल्याला किती वेळ लागतो ते काढायचंय. त्याच्यामुळे आपल्याला 9:20 मधून 5:45 सबट्रॅक्ट करावं लागल.
बरोबर. 9:20 मधून 5:45 आपण सबस्ट्रॅक्ट करू. ओके, 5:45. ओके, आता हे मिनिट आहेत, बरोबर? वरचे मिनिट आहेत. आपण एकूण एक काय करू, एक घेत, हे तास आहेत, बरोबर? सगळ्यांनी बघा, हा तास झालाय, बरोबर? हा मिनिट झाला. ओके, म्हणजे हा एक घेतोय म्हणजे किती मिनिटं घेतोय आपण? 60 मिनिटं एक, बरोबर? एक घेतोय म्हणजे 60 मिनिटं घेतोय, म्हणजे टोटल किती झाली इथं? 80, बरोबर ना?
हो.
इथे टोटल झाले 80. मग 80 मधून जर आपण 45 काढल्यावर किती उरतात? इथून एक घेतला, 5 उरले, राहिले ते 7 उरले किती इथं? 3 ना?
3.
ओके, आणि हा मिनिटचा मिनिटला सिम्बॉल. त्याच्यानंतर इथे किती उरले मग?
4.
8 उरले, बरोबर? मग किती झाले? 5 मधून, सॉरी, 8 मधून 5 गेले.
3. 3.
3, म्हणजे 3 तास 35 मिनिटं लागलेले आहेत. ओके, 3 तास 35 कुठे आहे? ऑप्शन क्रमांक 1. व्हेरी गुड. हे एकदम सोपा क्वेश्चन होता, बरोबर? एकदम सोपा क्वेश्चन होता. चला, सगळ्यांना समजला?